जय भीम करा जरा जोरात. वा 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 वा. भीम सैनिकांचा आवाज म्हणजे दराराच दरारा. छत्रपती संभाजीनगर मध्ये सगळा आवाज घुमघुमतो फक्तच जय भीमचा. सर्वांचं स्वागत आहे आणि पुन्हा एकदा सर्वांना सप्रेम जय भीम करून माझ्या गीताची सुरुवात करते. आणि तुमच्या ओळखीचं गीत यासाठी निवडलंय. आजचा हा कार्यक्रम आमच्या या आयोजक आहेत विलास दादा, आणि विलास भाऊ ज्या प्रभागामध्ये राहतात त्याच भागातील लेखक, गायक, कवी असे आमचे प्रकाश दादा जाधव यांचं हे गीत आहे. अर्थातच तुमच्या लक्षात आलेलं असेल, मंजूनी हे गीत गायलेलं आहे. लई बळ आलं, आवडेल का? क्या बात आहे. का दोघांनाच आवडेल? लई बळ आलं नाही तुमच्यामध्ये, बाकीच्यांमध्ये नाही आलं, पाठीमागे नाही आला. क्या बात है. की देतो सदा प्राधान्य आ, की देतो सदा प्राधान्य वामन तुझ्या स्तुतीला, की देतो सदा प्राधान्य वामन तुझ्या स्तुतीला, सलामी क्रांतिकारी वामन अन प्रताप सिंगच्या कृतीला. अहो नाम विस्तार दिनी हृदयाच्या स्पंदनातून करीते हे अभिवादन सर्व शहीदांच्या स्मृतीला. कारण ह्या शहीदांच्या स्मृतीला अभिवादन ह्यासाठी की आज हे नाव जे दिसतंय तर हे सर्व यांच्या प्राणाची आहुती गेली, त्यानंतर आपल्याला हा नामविस्तार मिळालेला आहे. म्हणून त्यांना ही मानवंदना हृदयातून अभिवादन करते आणि माझ्या गीताला सुरुवात करते. की दुनिया में भीम ऐसा साहिर हो गया, कि दुनिया में भीम ऐसा साहिर हो गया, अरे विद्या के हर पहलू में, कि विद्या के हर पहलू में वो माहिर हो गया. अरे एक अछूत की सोच, एक अछूत की सोच कितनी ऊंची होती है, ये मेरे भीम के संविधान से जाहिर हो गया, भीम के संविधान से जाहिर हो गया. आणि म्हणून आज सर्व दुबळे जनता जी होती, गरीब जनता जी होती, त्यांना सोनं नाणं साडी माडी गाडी सर्व काही मिळालेलं आहे. म्हणून आपणा सर्वांसाठी हे गीत. हो लई बळ आलं, माझ्या दुबळ्या पोरात, की लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. कुणामुळे आई? आपल्या बापामुळे नाही का? हो लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं आई तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. गुळवळणारा पोरगा आमचा साहेब झाला, गुळवळणारा पोरगा आमचा साहेब झाला, तहसीलीतला आता मोठा नायब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला, त्याचा दरारा असे सरकारी दफ्तरात. घाटीला जाऊन बघा, एक साधं उदाहरण, औरंगाबादचं आपल्या छत्रपती संभाजीनगरचं घाटीला जाऊन बघा आणि तिथं विलास जगताप नाव विचारा. आमच्या भाऊचा एवढा काही दरारा आहे की अरे कुठल्याही महाराष्ट्रातून पेशंट येतो आणि विलास भाऊचं नाव घेतो आणि त्याला लगेचच उपचार मिळतात. एकदा विलास भाऊसाठी जोरदार जोरदार टाळ्या. त्याचा दरारा असे सरकारी नोकरात, त्याचा दरारा असे सरकारी नोकरात, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं आई तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
राजवाड्यातला माणूस आता गावात आला.
राजवाड्यातला माणूस आता गावात आला.
साऱ्या गावचा कारभारी आमचा येडोबा झाला.
साऱ्या गावचा कारभारी आमचा येडोबा झाला.
राजवाड्यातला माणूस आता गावात आला. साऱ्या गावचा कारभारी आमचा येडोबा झाला. झाला सरपंच बोलायला लागला जोरात. झाला सरपंच बोलायला लागला जोरात. कुणामुळं? अरे आपल्या बापामुळं, फक्त बापामुळं. कुणामुळं? आई, आईचा खूप जोश दिसतोय मला, एकदम भारी जोश दिसतोय. क्या बात है. त्याचा दरारा असे सरकारी नोकरात, त्याचा दरारा असे सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. एका विहिरीवर पाणी बाया लागल्या शेंदाया. एका विहिरीवर पाणी बाया लागल्या शेंदाया. तिथं समतेच मंदिर आता लागल्या बांधाया.
तिथं समतेचं मंदिर आता लागल्या बांधाया.
तिथं समतेच मंदिर आता लागल्या बांधाया.
समतेचं मंदिर आता लागल्या बांधाया.
हो, तिथं समतेच मंदिर आता लागल्या बांधाया. क्या बात है. समतेचं मंदिर आता लागल्या बांधाया. नात जुळू लागलं खालच्या वरच्या थरात. नात जुळू लागलं खालच्या वरच्या थरात. बाबासाहेबामुळं, आमच्या बापामुळं, तुमच्या बापामुळं, आहो तुमच्या न माझ्या घरात. बाबासाहेबामुळं तुमच्या न माझ्या घरात.
बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
नाही बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात.
लई बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. माझ्यासोबत म्हणायचं आहे सगळ्यांनी, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं. कोण कोण म्हणणार आहे? सगळ्यांमध्ये बळ आलं ना? बाबासाहेबामुळं. क्या बात है पांडे साहेब. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, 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 बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं अग तुझ्या न माझ्या घरात.
हॅलो, सगळ्यांना मानाचा जय भीम. ताईनी, सरला ताईनी जे गीत गायलं त्या गीताचे गीतकार.